मान्यवर उमेदवार, पदाधिकारी, खासदार साहेब, अध्यक्ष साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, निवडणुका हा एक सण आहे. दिवाळीला भीती साफ कर, कपाटे साफ कर, सज्जावरचे भांडे काढ, घासून चमचम चमचम चमको, गोडधोड कर, फराळ कर, लाडू कर, मग पाडवा येतो, लक्ष्मीपूजन येते, भाऊबीज येते, तो झाला दिवाळ सण. दसऱ्याला नऊ दिवस नवरात्र, नवव्या दिवशी महिषासुरमर्दिनीने केलेला वध, त्याची आठवण, सोनं दे पाया पड, एकमेकांना भेट, हा दसरा. होळीच्या आदल्या दिवशी होळीला होळी पेटव, ढेकणं टाक, साप टाक, पाली टाक, हा होळीचा जाळाचा सण. होळीच्या दुसऱ्या दिवशी बोंबा मारायचा, एकमेकांना रंग उडवायचा आणि आपली टिंगल टवाळी मस्ती करण्याचा हा दुसरा सण. असे सगळे सण असतात. तसा लोकशाहीचा सण आहे. आणि या लोकशाहीच्या सणात काय असतं तर जे गावगाडं ओढणारे लोक आहेत, जे खरे लोक आहेत, जे मदतीला येणारे लोक आहेत, त्याच्या पाठीशी उभं राहायचं, त्याचा पारखण्याचा जो सण असतो तो लोकशाहीचा सण आहे. आणि नगरसेवकांची निवडणूक ही सगळ्यात मोठी आहे. घरात लग्न असलं तो जो धावून येतो त्या माणसाचा चेहरा हा डोळ्यासमोर आला पाहिजे. नळाला पाणी आलं नाही, नाली साफ झाली नाही, मागच्या गल्लीत डुक्कर मरून पडलं, कुत्रं मरून पडलं, त्याचा वास येऊ राहिला वशाड, त्याला उचलून देण्याकरता कोजो मदत करतो. एवढंच नाही तर रात्रीच्या टायमाला, सकाळच्या टायमाला घरातला माणूस, वृद्ध माणूस जर मृत्युमुखी पडला तर आता हे मडं उचलायचं कसं आणि फोकायचं कसं, ही समस्या पुढे येत असताना ज्या माणसाचा चेहरा डोळ्यापुढे दिसतो अशा गावगाडं ओढणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायचा आणि चांगल्याला चांगला आणि खऱ्याला खरं म्हणायचा हा सण आहे. आपण दिवाळीत कधी भ्रष्टाचार करत नाही, दसऱ्यात उपासात कधी भ्रष्टाचार करत नाही. आमच्या मावल्या तर निरंकारी उपवास करतात आणि म्हणतात देव पावला पाहिजे. त्यांची प्रार्थना, त्यांची भावना पवित्र आहे, त्याचा आदर करतो. आता निवडणुकीच्या सणाच्या बाबतीत जर आपली ही इमानदारी, आपली ही संस्कृती आपण गुंडाळून ठेवली आणि भारतीय जनता पक्षावाले पैसा फेक तमाशा देख नावाचं नाटक करून आपल्यापर्यंत जर आपण आलो आणि आपण आपल्या कर्तव्यात, आपल्या जर आपण धर्मात चुकलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. खासदार साहेबांबरोबर सांगितलं की सोन्यात आणि पाण्यात जीव आहे.
सोनं हाताबाहेर गेलं, काळे साहेबांनी तेही सांगितलं, मात्र पाणी पाहिजे का? हो का नाही? पाणी पाहिजे का? मग सोन्यासारखे लोक निवडून दिले तरच पाणी येणार आहे. जर सोन्यासारख्या माणसाची जर माती केली तर आपल्या डोक्यावरचा हंडा काही खाली राहणार नाही. पहिले धोंडीच्या महिन्यात धोंडी धोंडी पाणी दे म्हणायचे, मात्र जालन्याच्या लोकाला धोंडी धोंडी पाणी दे म्हणावं लागत, हंडा हंडा पाणी दे. असे जे हाल नाही तर बेहाल जालना झालंय, त्यातून बाहेर निघण्याच्या अनुषंगानं आता जर चुकलात तर पाच वर्ष होळी तुमच्या नशिबातली काही जाणार नाही. होळी म्हणजे काय? होळीला काय करतो आपण? बोंबा ठोकतो. आता जर आपला निर्णय चुकला, बटन चुकलं, निशाणा हुकला आणि चोर चोर मौशेरे भाई आता जालन्यात झालेले आहेत, यांना जर दूर सारला गेलं नाही तर आपला वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी पिंटूची आई आमच्या मातृश्री रत्नपारखी माय या उभ्या आहेत. पल्स पोलिओचं काम असो, अंगणवाडीला जागा देणं असो, कॅम्पसाठी स्वतःच्या ह्याच्यात असो, यासाठी झटणारं हे कुटुंब आहे. या कुटुंबाचं रक्तदानासारखं पवित्र काम आहे त्या करतात. दुसरे आपले जे उमेदवार आहे इकडे या, पुढे आहे पिंटू घेऊन ये म्हातारीला, म्हातारी म्हणजे मायाला. हां, वैभव हा एक तरुण उभा आहे जो मूलभूत हक्कासाठी, सामाजिक न्यायाच्या हक्कासाठी हा लढणारा एक कार्यकर्ता आहे. मागच्या वीस वर्षापासून चळवळीत आहे, तोही कार्यकर्ता आहे. सुमनबाई या देखील शरद भाऊंच्या मातोश्री या देखील सगळ्या सार्वजनिक काम असो, सामाजिक काम असो, यांच्या अनुषंगाने ते तत्पर असतात. मी बुलढाणाचा आहे, गजानन महाराज की जय, जय गजानन वाला, आमची पालखी आली की फराळ पाणी त्या तिथे देतात, त्या उमेदवार आहे. आणि शेख रसूल जो जे आहेत हे देखील या निमित्तानं इब्राहिमचे वडील ते उभे आहेत. विविधता में एकता ही भारत की विशेषता. कोरोनाचा जो काळ आहे त्या काळात मदतीचा हाक देणारा असा माणूस आहे. आता असे जे लोक आहेत, असे लोक सोडून जर आपण आता गारुड्यांच्या मागे जर लागलो, आपण जर पैसा फेक तमाशा देख नाकांच्या नादी लागलो, तर बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया जर म्हणायला लागलो, तर ह्या सोन्यासारख्या लोकांची जर माती झाली तर पाणी आपल्याला भेटणार नाही. आणि पाण्याचंच काय घेऊन बसलात?
सो जालना म्हणजे सोने का पालना, आता जालना म्हणजे धूळ आणि खकाना खकाना, दुसरा काही या गावात राहिलं नाही. भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे. बोंबला कोणाजवळ कोणा आणि सांगा कोणाजवळ, अरे आपलं म्हणणं ऐकून घेणारा माणूस हा जालन्यामध्ये शिल्लक राहिला नाही. आता जालना सोने का पालना पुन्हा करायचं का जालना गटार गंगा करायचं? काय करायचं? जालना पुन्हा पालना करावं लागणार आहे. आणि पाळण्यात बसावायचं असेल तर झोका पण याच उमेदवारांना काँग्रेस पक्षाला हा द्यावा लागणार आहे. निर्णय तुमचा आहे. मतदान स्वाभिमानानं करायचं. आपला आजा कसा राहत होता, पुढारी आला तर आजा त्याच्या पाया पडत होता, वाकून नमस्कार करत होता. आपला बाप पुढारी आला तर म्हणायचं लय उपकार झाले, लय चांगलं काम आहे. आता पुढारी बी बदलले आणि मतदार बी बदलले. पुढारी आला तर इथून लुचू का तिथून लुचू, या खिशात हात घालू का त्या खिशात हात घालू, असा आता जर काळ जो आहे हा जर आपण बदलला नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही.